कॉम्रेड किशोर भाऊ को लाल सलाम, कॉम्रेड किशोर भाऊ को लाल सलाम.
आय काय વધારે बोलणार नाही आहे, तो पण सूचना दे राहिलो आहे વધારે मा. तर आय बेच शब्द टाकणार आहे का राकेश? राकेश भोसलेचं काय म्हणणं आहे? तर भावांनो आणि बहिणींनो, आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी बैठका घेतल्या आणि सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या, त्याला दिलीप गावितने नाव दिलं नाही हा दिलीप गावितने नाव दिलं विस्तारित राज्य कमिटी, म्हणजे राज्य कमिटीचे पेक्षा अधिक सदस्यांना आपण बोलवलं आणि म्हणून आपण मागणी केली सातत्यानं की दुष्काळ जाहीर करा. दुष्काळ जाहीर झाला, पण तो दुष्काळ कुठं जाहीर झाला? पहिल्यांदा तो मंत्र्यांच्या मतदारसंघात झाला, नंदुरबारला झाला, सिंदखेडाला झाला. दुष्काळी तालुका आहे साक्री कायम. दादा उदाहरण देतात, सुकटणकर समितीपासून जे बहात्तर तालुके महाराष्ट्रातले दुष्काळी आहेत त्याच्यामध्ये साक्री तालुक्याचा समावेश आहे, नवापूर तालुक्याच्या काही भागाचा समावेश आहे, सटाणा बागलांचा काही समावेश आहे. तर हे जे दुष्काळी तालुक्यात पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येणारे, या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला नाही, परंतु नेत्यांच्या मतदारसंघात मात्र दुष्काळ जाहीर केला. या दुष्काळाच्या साठी जो शासकीय निधी येतो त्या निधीचा वापर कशा पद्धतीने होतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि आतापर्यंत हेच होत आलेलं आहे. आणि म्हणून आपण निश्चयानं सांगितलं की रोज या आधी दुष्काळी भागामध्ये दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबतीमध्ये साक्री, कन्नड, नवापूर, बागलान, धुळे हे तालुके दुष्काळी जाहीर केले पाहिजेत, पण त्याच्यानंतरच्या काळातही त्यातले काही मंडल सर्कल जे आहेत ते दुष्काळी जाहीर झाले आणि दुष्काळ सदृश्य, अंशतः दुष्काळी अशा पद्धतीचे शब्दप्रयोग वापरून या महाराष्ट्र सरकारने आपली फसवणूक केली. त्याच्या विरोधामध्ये आपला झगडा चालूच आहे. आपण त्याच्यात एक दुसरी मागणी केली की पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणीस ला जो जी आर काढलेला होता त्या जी आर मध्ये शासनानं वनहक्क दावेदारांना सुद्धा शेतकऱ्यांच्या इतके नुकसान भरपाई दिलेली होती. तेरा हजार सहाशे रुपये जाहीर झाले.
वामन भाऊ सटाण्यात मिळाले, वामन निकम इथं आहेत. धुळे तालुक्यामध्ये येथे कोण आहे? सुरेश मोरे, रतन भाऊ, प्रकाश बाळू कुठं आहेत? तर त्यांना विचारा तुम्ही. धुळे तालुक्यात मिळालं ना शांताराम बापू? मिळाले. शांताराम बापू आहेत इथे. धुळे तालुक्यात मिळाले, सटाण्यात मिळाले. रावजी भाऊ कन्नडला मिळाले का? रावजी भाऊ कुठे आहेत? आता इथं होते ना रावजी भाऊ. काहींना मिळाले, म्हणजे काहींना मिळाले, काहींना नाही मिळाले, पण मिळाले काही ना काही प्रमाणात. साक्री तालुक्यात पहिल्यांदा मागणी केली, पण साक्री तालुक्यात एकाही माणसाला, वनहक्क दावेदाराला आणि शेतकऱ्याला दुष्काळाचे नुकसान भरपाई मिळाली नाही. काल कागद दाखवले आम्ही, ते मंत्री साहेबांचे प्रतिनिधी आलेले होते, त्यांचे साहेब, त्यांना म्हणलं की साक्री तालुक्यामध्ये एकाही माणसाला पैसे मिळाले नाहीत. साक्री तालुक्यावर एवढा अन्याय का? त्या आमदार बाईंवर तुमचा राग आहे का त्या आमदार बाईचा लोकांवर राग आहे, काय कळायला तयार नाही. म्हणजे आपण मत देऊन तिला फसलो की काय? बरोबर आहे की नाही? म्हणजे तिला मत दिलं, तिने येऊन भांडायला पाहिजे होतं की माझ्या तालुक्याला निधी का मिळत नाही म्हणून. हे बाई अजिबात बोलली नाही. म्हणजे साक्री तालुक्याच्या आमदार बाईंनी तोंड उघडलं नाही आणि खासदार हिना गावित बाईंनी पण तोंड उघडलं नाही आणि दोन्ही तायांनी तोंड उघडलं नाही, म्हणून आपल्याला आपली नुकसान भरपाई मिळालेली नाही. बरोबर आहे. म्हणजे दुष्काळामुळे दोन हजार अठराला नुकसान झालं आणि त्याची नुकसान भरपाई न मिळाल्यामुळे आपलं डबल नुकसान झालं. तर आता आपलं एवढं नुकसान झालं तर पुढच्या वेळेस मत न देऊन तुम्ही त्या दोन्ही तायांचं एकदाच नुकसान करून टाका. बरोबर आहे का नाही? तुमचं डबल नुकसान झालं तर एकदा तर त्यांचं व्हायला पाहिजे. आहे का? मंजूर आहे का? बघा बर का माळचे, लक्षात ठेवा का कोण कोण हा म्हणलेला आहे. बरोबर आहे ना? माळचे उभे राहिल्यानंतर का लोकवलं नाही, पण निवडी येणारा रोता ना रामा दी देता. अरे तू दी दे ना, पतीच तो निवडी येणार आहे ना. तो मत नाही देणारा आणि पाती होणारा काय, तो निवडी येणारा रोता ना तर I दी देता मत. अरे पण तुम्ही मत दिल्याशिवाय तो निवडून येईल का? मग तुम्ही द्यायला पाहिजे ना मत. तुम्ही शंभर रुपयावर त्या ताईला मत देणार आणि ती बाई तेरा हजाराचं तुमचं नुकसान करणार आणि तरी पुढच्या वेळी तुम्ही शंभर रुपये घेणार आणि परत तिला मत देणार. मग तुमचा हिशोब किती कच्चा आहे? हा कच्चा आहे ना हिशोब आपला. हा हिशोब आपला कच्चा आहे आणि म्हणून शंभर रुपये देऊन तेरा हजाराचं नुकसान करणारे लोक जगात कुठं असतील का? साक्री तालुक्यात आहेत ना.
माझे शंभर रुपये, तुझे शंभर रुपये दे आणि माझं तेरा हजार रुपयाचं नुकसान कर. हा, असे आपण लोक आहोत. तर याचा जरा विचार करायला पाहिजे. आपण लढून मिळवलं म्हणून आतापर्यंत आपले अधिकार मिळालेले आहेत. याही वेळेस आपण उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर सांगितलं, काल मंत्री महोदयांनी तुमच्या समोर येऊन सांगितलं की आम्हाला असं वाटलं की तुम्ही लोक आडेल तट्टूपणा कराल, इकडंच बोलवा मंत्र्यांना, एवढेच मंत्री पाहिजेत, असाच शब्द पाहिजे, पण तुम्ही संवादाला तयार आहे. म्हणलं आमचा नारा आहे चालत राहा आणि चर्चा करत राहा. बरोबर आहे, चर्चा पण थांबवायची नाही आणि चालणं पण थांबवायचं नाही. बरोबर आहे. आणि म्हणून आपलं म्हणणंच होतं ना, चलना जिंदगी है भाई, थांबला तो संपला. आणि म्हणून आपण चालत चालत अडीचशे किलोमीटर पेक्षा जास्त अंतर कापत या ठिकाणी आलो. या ठिकाणी अडीचशे किलोमीटर अंतरानंतर दहा दिवसानंतर आपल्याला आपल्या हातात काय मिळालेलं आहे हे रणजित गावित यांनी तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. आपल्याला दुष्काळाच्या नुकसान भरपाईची हमी मिळालेली आहे. आपल्याला दुष्काळ जाहीर करण्याच्या संदर्भातले हमी मिळालेली आहे. आपल्याला आपल्या वन क्षेत्रामध्ये रोजगार हमी अंतर्गत कामे काढण्याबद्दलची चर्चा झालेली आहे. तर आपलं म्हणणं असं आहे की रोजगार हमीची कामं निघाली पाहिजेत आणि आपल्या जमिनीचं सपाटीकरण, बांध बंदिस्ते या गोष्टी झाल्या पाहिजेत. या संदर्भातली चर्चा झाली, त्या संदर्भातले निर्णय झालेले आहेत. आणि आतापर्यंतचे सर्वात महत्वाचे दोन निर्णय आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा की दोन निर्णय असे आहेत. एक म्हणजे आतापर्यंत जिल्हाधिकारी पातळीवर अपात्र ठरवलेले दावे याची फेर तपासणी होणार आणि स्थळ पाहणी होणार. तुमच्या शेतामध्ये, तुमच्या वन वनदाव्याच्या जमिनीमध्ये वनपाल, तलाठी, ग्रामसेवक, वन हक्क समितीचे अध्यक्ष, सचिव आणि वन हक्क दावेदार यांच्या उपस्थितीत स्थळ पाहणी होणार. चतुसीमा नोंदवल्या जाणार. तुमच्या चारी बाजूला ते प्रमाणपत्र चुकीचं मिळालं त्याच्यामध्ये दुरुस्ती होणार, त्याच्यासाठी कॅम्प लागणार. आणि आतापर्यंत आपण जे प्रमाणपत्र दुरुस्तीचे अर्ज केलेले आहेत त्याचा निर्णय आता एक महिन्याच्या आत होणार आहे. हा दुसरा महत्वाचा निर्णय झालेला आहे. तिसरा गोष्ट की प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय सवलती मिळत नव्हत्या, आपण सातबाऱ्याची मागणी करत होतो. आता त्यांनी जे ऑनलाईन कॉम्प्युटरवर ज्या योजना जाहीर करतात त्या योजनांमध्ये प्रमाणपत्राचा समावेश केलेला आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, घरकुल योजना असो, पीक पाहणी असो, कुसुम सोलर योजना असो नाहीतर रोजगार हमीची योजना असो, आपल्याला कोणत्याही योजनेचा लाभ घेताना याच्या पुढच्या काळामध्ये प्रमाणपत्र जे आहे ते कॉम्प्युटरमध्ये जात नव्हतं आणि म्हणून तिथं आपल्याला ती योजना मिळत नव्हती. आता प्रमाणपत्रासाठी जागा तयार करण्याचं काम हे आदिवासी विकास विभागानं तातडीनं हातामध्ये घेतलेलं आहे आणि एका एक येत्या एका महिन्यात, आणि त्यातला कुसुम सोलर योजनेचं तर आत्ताच कलेक्टर नंदुरबार मॅडमने इथं सांगितलं की कुसुम सोलर योजनेमध्ये प्रमाणपत्र धारकांना ते योजनेचा लाभ मिळण्यासाठी आम्ही ऍपमध्ये जागा केलेली आहे. उपमुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस सांगितलं मॅडमला की सव्वीस हजार सोलर पंप हे कुसुम सोलर योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्याला देण्यात येणार आहेत आणि तशाच पद्धतीची उपाययोजना धुळे जिल्ह्याच्या बाबत होणार आहे. कुसुम सोलर योजनेमध्ये प्रत्येकाला सोलर पंप मिळणार याची गॅरंटी ही आता नंदुरबार कलेक्टरनी आज आपल्याला दिलेली आहे. त्याच्यामुळे गेल्यानंतर ताबडतोब अर्ज कसे करायचे, मॅडमने दुसरी गोष्ट सांगितले की आम्ही तुम्हाला बोलवतो आणि मेढा नावाचं जे महामंडळ हे शासनाचा विभाग हा या अपारंपरिक ऊर्जेबद्दल काम करतो, त्या सोलर पंपवाल्या विभागाला बोलवलं जाणार आणि त्याच्याबद्दलची माहिती हे दिली जाणार आणि ती माहिती देत असताना Satyashodhak शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या प्रतिनिधींना कलेक्टर कचेरीत बोलवणार असं मॅडमनी दुसरं या ठिकाणी मान्य केलेलं आहे. म्हणजे आपल्याला तो अर्ज कसा भरायचा याची पूर्ण माहिती मिळणार आपल्या कार्यकर्त्यांकरवी आणि मग आपण त्या योजनेच्या अंतर्गत जास्तीत जास्त अर्ज दाखल करायचे, पात्र प्रमाणधारक सर्वांना ती योजना मिळण्याचं काम हे या वर्षी होणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आपला पीक पेरा नोंदवला जात नाही. तलाठी म्हणतात सात बारा नाही तर पीक पाहणी नोंदवली जाणार नाही. त्याच्यानंतर सरकारने ई पाहणीचं ऍप तयार केलेलं आहे, म्हणजे कॉम्प्युटरवर तुमचा पिका कोणता पीक आहे, सोयाबीन आहे, गहू आहे, मका आहे, हरभरा आहे, ज्वारी आहे, काय तांदूळ आहे, म्हणजे काय तुम्ही पेरलेलं आहे याची पीक पाहणी जी केली जाते. वन हक्क दावेदाराची पीक पाहणी आतापर्यंत नोंदवली जात नव्हती. ई पीक पाहणीमध्ये सातबारा असल्याशिवाय नोंदवली जात नाही, म्हणजे पात्र प्रमाणपत्र धारकाला सुद्धा त्याचं नाव तिथं नोंदवलं जात नाही, त्याचा पीक पेरा लावला जात नाही. आता उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जोपर्यंत ई पीक पाहणीमध्ये प्रमाणपत्राची नोंद होत नाही तोपर्यंत तलाठी स्वतंत्र रजिस्टर तयार करून तहसील कार्यालयामध्ये पात्र प्रमाणपत्र धारकांची पीक पाहणी नोंदवणार आणि आपला अर्ज पीक पाहणीचा त्या ठिकाणी स्वीकारला जाणार. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आदिवासी विकास विभागाला आम्ही आठवण करून दिले की तुम्ही दोन हजार अकरा मध्ये एक रजिस्टर तयार केलेलं आहे, ते रजिस्टर तुम्ही प्रत्येक गावामध्ये तलाठ्याकडे पाठवा. त्या ठिकाणी तलाठी ते रजिस्टर जे आहे त्याच्यामध्ये पात्र असो नाहीतर अपात्र असो प्रत्येक दावेदाराचा पीक पेरा नोंदवणार आहे आणि त्याच्यावर तलाठी सही करणार आहे. आजच्या बैठकीत आदिवासी विकास विभागाला ते रजिस्टर छापण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. ज्यांना ते मिळालेले नाही त्या गावांमध्ये ते रजिस्टर पाठवलं जाणार आहे तलाठ्याकडे आणि याची नोंद तीनही कलेक्टरनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपला पीक पेरा नोंदवण्याची सर्वात मोठी गोष्ट ही आज आपण मिळवलेली आहे. आपण काय खेळतो आणि आपण खेळल्यानंतर त्या ठिकाणी काय पेरतो याची नोंद घेतली जात नव्हती, दखल घेतली जात नव्हते. आता ती दखल घेतली जाणार आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदा हा आपण विजय मिळवलाय. याच्या आधी अनेक लोकांनी मोर्चे काढले पण कुणीही पीक पेरा रजिस्टरची मागणी केलेली नव्हती. ती आपण केली, ती आपण उपमुख्यमंत्र्यांकडून मान्य करून आणली आणि आज त्याच्याबद्दलचे आदेश या ठिकाणी कलेक्टर साहेबांच्या ऑफिसमध्ये आदिवासी आयुक्तांनी मान्य केले आणि त्याच्याबद्दलची कार्यवाही सुरू केलेली आहे. हा आपला महत्वाचा आहे. म्हणजे ज्यांना पात्र झालेले आहेत त्यांच्या पीक पेरा सुद्धा नोंदवला जाणार आहे आणि ज्यांना ज्यांचे दावे प्रलंबित आहेत त्यांचाही पीक पेरा रजिस्टर तयार केलं जाणार आहे. म्हणून आपले पीक पेराचे जे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी ताबडतोब पूर्ण करून टाका आणि ते गठ्ठे जे आहेत ते प्रत्येक तहसील कचेरीमध्ये जमा कर केले जातील आणि तहसील कचेरीतनं त्या रजिस्टरमध्ये नोंदवले जातील. हे काम या महिन्यात आपल्याला करायचंय, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. बरोबर आहे? म्हणजे हा पुढचा निर्णय. चौथा महत्वाचा निर्णय, आपल्याला आतापर्यंत सातबारा हा दिलाच जात नव्हता. आपण त्याच्याबद्दल भांडण केलं. दोन हजार बारा साली महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना आपण सांगितलं की भोगवटादार म्हणजे सात मध्ये आमचं नाव लागलं पाहिजे. आमच्या वाडवडिलांपासून आम्ही जमीन कसतो, आता आदिवासी आणि इतर जंगल निवासी वन हक्क कायद्यानुसार ती जमीन मिळालेली आहे, तर त्याच्याबद्दल माझं नाव सातबाऱ्यावर लागलं पाहिजे असं आपण म्हणलं. त्याच्याबद्दल सरकारने आपल्याला इतर हक्कामध्ये ढकललं आणि आपल्या बोकांडी फॉरेस्टवाल्यांना बसून भोगवटादार म्हणून वन खात्याचं नाव टाकलं. त्याबद्दल आपण भांडलो.
आदिवासी विकास मंत्री आणि काल उपमुख्यमंत्री आणि आज हे आदिवासी आयुक्त आणि तीन कलेक्टर यांनी आश्वासन दिलं की महाराष्ट्र शासनानं महसूल मंत्री, वनमंत्री आणि आदिवासी मंत्री यांची जी कमिटी नेमलेली आहे त्या कमिटी समोर सत्यशोधक शेतकरी सभेला, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेला बोलवलं जाईल. आपले प्रतिनिधी आर टी गावित, रणजित गावित, मी, दिलीप गावित आम्ही जाऊन त्या ठिकाणी सात बारा कशा पद्धतीनं देता येतो याची भूमिका आपल्या लाल बावट्याच्या वतीनं त्या ठिकाणी मांडणार आहे. आपल्याला त्या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. हा महत्वाचा निर्णय झाला. ते काय म्हणाले, कसं काय देणार सातबारा? आम्ही म्हणतो आम्हाला बोलवा, आम्ही सांगतो तुम्हाला कसा काय देता येतो. बरोबर आहे? हिंमत आहे, हिंमत असेल तर बोलवा. ते आता म्हणाले बोलवतो. आता आपण जाणार आणि ठणकावून सातबारा कशा पद्धतीनं देता येऊ शकतो याची मांडणी आपण करणार. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अशा पद्धतीचं प्रतिनिधित्व आपण मिळवलेलं आहे. सातबाऱ्यापर्यंतची आपली लढाई ही या पद्धतीनं चाललेली आहे. प्रत्येक पावला पावलावर, प्रत्येक इंचा इंचावर, प्रत्येक शब्दा शब्दावर लाल बावटा लढतो आहे आणि प्राणपणानं लढतो आहे हे आपण अभिमानानं सांगतो आहे. महत्वाची गोष्ट शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या बाबत आणि त्याच्या आधी आपल्या कर्जाबद्दल. आपल्याला बँका कर्ज देत नाही. मॅडम म्हणलं आम्ही कर्ज देण्याच्या बद्दलच्या नोटिसा काढल्या. बँकांनी सांगितलं पात्र प्रमाणपत्र मिळालंय पण प्रमाणपत्रावर कर्जाची नोंद कुठं करायची? आणि मग आपण त्यांना सांगितलं की सात बारा दिल्याशिवाय हे होणार नाही. मग ते सात बारा कोणता दिला? त्यांनी दिला दापूरला एका गावाची सगळी नावं एका सातबाऱ्यात टाकून दिली. आणि आता मुख्य वनसंरक्षक काय म्हणले की त्या गट नंबर मध्ये आणि त्या कंपार्टमेंट नंबर मध्ये एवढा मोठा कंपार्टमेंट नंबर असेल तर त्याच्यामध्ये जेवढे लोक खेळतात त्यांचा एकच सातबारा निघणार. बा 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 म्हणलं साहेब आम्ही खेळतोय पण त्या कूप नंबर मध्ये आमच्या एका बाजूला जर करण सिंग रडत्या कोकणी आहे, दुसऱ्या बाजूला मनसाराम पवार आहे, तिसऱ्या बाजूला उत्तम महिरे आहे आणि चौथ्या बाजूला जालम सिंग गावित आहे आणि मध्ये मी आहे. तर माझ्या चारी बाजूला जे लोक आहेत त्यांची नावं नोंदवली तर चतुस्सीमा नक्की होणार की नाही? मग तुम्ही माझा सातबारा माझं नाव लिहून माझ्या चारी बाजूला कोण आहेत ते लिहून माझं नाव टाकून तुम्ही सातबारा देऊ शकता, म्हणजे फोड करता येऊ शकते. मग तुम्ही कसं काय म्हणता करता येऊ शकत नाही? आणि त्यांना सांगितलं सात बारा फोडून प्रत्येकाचा वेगवेगळा देता येतो. आमचा जर दावा एकेका माणसाचा दावा आहे तर आमचा सातबारा पण एकेकाचा अलगच मिळाला पाहिजे हे आपण सांगितलं. बरोबर आहे ना? दावा अलग अलग, सातबारा अलग अलग, ही गोष्ट हे आज त्यांना मान्य करायला लागले आणि याच्या पुढचे सातबारे हे प्रत्येकाचे स्वतंत्र देण्याचं त्यांना मान्य करावं लागलेलं आहे. त्यामुळे दुष्काळ, वन हक्क कायदा, सातबारा, अपात्र झालेल्यांची फेर तपासणी, स्थळ पाहणी, जीपीएस मशीनने मोजणे, या सगळ्या गोष्टी जीपीएस मशीनच्या मोजणीच्या बाबत आणि स्थळ पाहणीच्या बाबत वेळापत्रक ठरवण्याचं काम आता झालेलं आहे. म्हणजे काल त्यांनी जर आपल्याला सांगितलं की स्थळ पाहणी होणार, मग आज कलेक्टर कचेरीच्या मीटिंगमध्ये काय झालं? स्थळ पाहणी कधीपासून करणार? पंधरा जानेवारी नंतर स्थळ पाहणीला सुरुवात होणार, जीपीएस मशीनने मोजणीला सुरुवात होणार आणि त्याच्यासाठीची बैठक हे तीन तारखेला धुळे कलेक्ट चार तारखेला धुळे कलेक्टर कचेरी, चार तारखेला नंदुरबार नंदुरबार कलेक्टर कचेरी, तीन तारखेला धुळे कलेक्टर कचेरी आणि पाच तारखेला नाशिक कलेक्टर कचेरीमध्ये वेळापत्रक तयार करून बैठक होणार. मी त्यांना असं सांगितलं की पंधरा जानेवारी पासून जी बैठक सुरू, जे वेळापत्रक, जे स्थळ पाहणी आणि जीपीएस मोजणी सुरू होणार त्याचं वेळापत्रक पंधरा दिवस आधी आम्हाला मिळालं पाहिजे. तीन तारखेला आपल्याला वेळापत्रक मिळणार, ते धुळ्याचं, चार तारखेला नंदुरबारचं आणि पाच तारखेला नाशिकचं, आणि याची कागदपत्र औरंगाबाद आणि कन्नड, फुलंब्री आणि सोयगाव तालुक्यामध्ये जाणार आणि तिथलं पण वेळापत्रक तयार होणार. हे आपण आज वेळापत्रक नक्की करणं म्हणजे फक्त आश्वासन मिळून उपयोग नाही, फक्त लेखी देऊन उपयोग नाही, तर टाइम सुद्धा सांगितला पाहिजे की याचं अंमलबजावणी किती तारखेला होणार, कशी होणार, याची तारीख आणि वेळ ही ठरवण्याचं काम हे आज आपण केलेलं आहे. त्याच्यामुळं हे आता हवेत जाणार नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ही सहावी गोष्ट आपण केलेली आहे. सातवी गोष्ट, गुंड मेंढपाळांना मेंढपाळांनी जो त्रास दिलेला आहे त्याच्याबद्दल फॉरेस्टचे अधिकारी म्हणाले की दोन हजार पाच साली आम्हाला सरकारनं सांगितलं की चराईचे पास द्या, म्हणून आम्ही पंचवीस पंचवीस मेंढ्यांसाठी अशा एकेका मेंढ्या अशा प्रकारच्या काही संख्येसाठी मेंढ्यांना चराईचे पास दिले. पण आता त्यांच्या पंचवीस मेंढ्यांच्या अडीचशे मेंढ्या झाल्या, बरोबर आहे. आता त्याच्याकडे ते लक्ष देत नाही. ते काय म्हणले, त्यावेळेस जमीन खूप होती, आता तुम्ही अतिक्रमण केलं म्हणून जमीन कमी झाली.
म्हणून मेंढ्या तुमच्या शेतामध्ये येतात. आम्ही त्यांना विचारलं, पास किती वर्षासाठी होता? पास एका वर्षासाठी दिला होता, पण मेंढ्या आजपर्यंत चरतायत आणि आमची जमीन जी आहे त्या जमिनीमध्ये तुमच्या मेंढ्या येतात, त्याच्यामुळे आमचं नुकसान होतं. ते नुकसान थांबलं पाहिजे, पोलीस खात्यानं कारवाई केली पाहिजे. काल गृहमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. आज त्याच्याबद्दल नाशिक, धुळे आणि नंदुरबार या तीनही पोलीस खात्यांच्या संदर्भामध्ये आदेश काढण्याचं हे मान्य करण्यात आलेलं आहे. त्यामुळे गुंड मेंढपाळांकडनं होणारा त्रास हा आपला या पुढच्या काळामध्ये बंद होणार आहे. ज्यांनी घाबरून जमीन सोडली असेल त्यांनी थोडीशी हिंमत दाखवा, नाहीतर आपलं म्हणणं आहे ज्याच्यात हिंमत नसेल त्यांनी लाल बावटा सोडून बिडार डोक्यावर घेऊन कुठेतरी रोजगाराला निघून जा. ज्याच्या पोटात भूक असेल, ज्याच्या छातीत हिंमत असेल, ज्याच्या पाठीचा कणा ताट असेल, ज्याच्या खांद्यावर लाल बावटा असेल, ज्याच्या डोक्यामध्ये स्वतःचा अक्कल असेल, तो सत्यशोधक लाल बावटेवाला ती जमीन खेळल्याशिवाय राहणार नाही, हे आपलं म्हणणं आहे. आपली जमीन काढून घेण्यासाठी सामूहिक वन हक्काच्या नावाखाली आपल्या गावामध्ये आपल्या विरोधात गावातल्या लोकांना भडकवण्याचं काम फॉरेस्टवाल्यांनी सुरू केलं. त्याचे नमुने आम्ही त्या ठिकाणी सांगितले. आम्ही त्यांना सांगितलं की फॉरेस्टवाले कसं वागतात. उदाहरणार्थ एक जामकी नावाचं गाव आहे, या गावाला दोन एकर जमीन दफनभूमीसाठी मागितली, दोनशे एकर जमीन त्यांनी फॉरेस्टवाल्यांनी दिली. म्हणलं गावाची लोकसंख्या दोनशे आणि जमीन दफनभूमीसाठी दोनशे, म्हणजे आम्हाला मरायला जमीन द्यायला तुम्ही तयार आहेत पण खेळायला जमीन देत नाही. हे नालायकपणाचं उदाहरण आहे, बरोबर आहे ना? मग आता आम्हाला तर एवढी जमीन लागत नाही, आम्हाला दोन एकर लागते, उरलेले एकशे अठ्ठ्याण्णव एकर मध्ये फॉरेस्ट खात्याला गाडण्यासाठी आपण जमीन करायला सुरुवात करायची, बरोबर आहे? खड्डे खाण्याला सुरुवात करून आपण दोनशे एकर दिली तर एकशे अठ्ठ्याण्णवचा वापर व्हायला पाहिजे. फॉरेस्ट खात्याला गाडल्याशिवाय आपल्याला काही उपाय नाही, हे आपण त्यांना सांगितलं. तर सामूहिक वन हक्क आणि वैयक्तिक वन हक्क याच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम हे त्यांनी बंद केलं पाहिजे, याच्यासाठी त्यांनी मान्यता दिली आहे, पण अंमलबजावणीसाठी आपल्याला तयार राहावं लागेल आणि खंबीरपणे उभं राहावं लागेल. या प्रकारच्या आठ नऊ मागण्यांवर चर्चा झाली. या चर्चेचं लेखी निवेदन, लेखी आश्वासन हे पहिल्यांदा उपमुख्यमंत्र्यांनी दिलं, दुसरं आदिवासी विकास मंत्र्यांनी दिलेलं तयार आहे. आता दादांकडे पण त्यांनी व्हॉट्सअपवर पाठवलेलं आहे, पण त्याच्यावर अजून सही झालेली नाहीये. सचिवांची सही व्हायची बाकी आहे. उद्या ती सचिवांची सही होऊन तेही निवेदन आपल्याला लेखी आश्वासन मिळणार आहे. आणि आज जी चर्चा झाली त्याचंही लेखी आश्वासन आपल्याला उद्या ते देणार आहेत. तर ह्या नऊ विषयांच्या संदर्भामध्ये म्हणजे परत एकदा सांगतो, ज्यांना अपात्र ठरवलंय त्यांची अपात्र नोटीस रद्द झालेली आहे, त्यांचे दावे फेरविचारासाठी येणार आहेत, त्याच्यासाठी स्थळपाणी होणार आहे, जीपीएस मोजणी होणार आहे, गुंड मेंढपाळांवर कारवाई होणार आहे. सात बारामध्ये सात मध्ये आपलं नाव लागण्यासाठी जी कमिटी केलेली आहे त्या कमिटी समोर ते आपल्याला बोलवणार आहेत. आता सात बारे देताना सात अ मध्ये आपलं नाव टाकणार आहेत. प्रमाणपत्रावर शासकीय सवलती ते देणार आहेत. प्रमाणपत्र कॉम्प्युटरमध्ये ओपन होत नव्हतं, ते आता ओपन होणार आहे. कुसुम सोलर योजनेमध्ये नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातल्या सर्व वन हक्क दावेदारांना, पात्र वन हक्क दावेदारांना कुसुम सोलर योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर घरकुलाची योजना करण्यास देण्यासाठी आपल्याकडे आपल्या वनजमिनीमध्ये जी जागा असेल त्या जागेवर वन ते, ते घरकुल योजना आपल्याला लाभ देणार आहेत, ही ही मागणी झाली. दुष्काळाचा निधी हा मागच्या वेळी तेरा हजार सहाशे दिला, आता सतरा हजार देण्याची शक्यता आहे. हे सतरा हजार रुपये आदिवासी वन हक्क दावेदारांसह सर्व शेतकऱ्यांना मिळावेत अशा पद्धतीची मागणी आहे. प्रधानमंत्री किसान योजना, किसान सन्मान योजना आणि शेतकरी विमा योजना याच्या सवलती पात्र आदिवासी वन हक्क दावेदारांना ते देणार आहेत. ते सर्व वन हक्क दावेदारांना देण्याच्या बद्दलची मागणी आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आदिवासी स्त्रियांना समानतेचा हक्क देणारा आदिवासी कुटुंब कायदा करावा, आदिवासी सन्मानानं स्त्री पुरुष समतेचा कायदा करावा, आदिवासी स्त्रियांना लग्न, पोटगी, नंतर मुलाच्या संपत्तीमध्ये, पित्याच्या संपत्तीमध्ये, नवऱ्याच्या संपत्तीमध्ये वाटा असणार याच्याबद्दलचा कायदा सरकारनं करावा. आदिवासींनी कुठल्याही धर्मामध्ये प्रवेश केला तरी सुद्धा आदिवासी म्हणून त्यांना ज्या सवलती मिळतात त्या सवलती काढून घेण्याचं काम हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी करते. त्याच्यासाठी त्यांच्या मोहिमा चालू आहेत, त्या बंद करून आदिवासींना आदिवासी म्हणून सन्मानानं जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे ही मागणी आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे. या प्रकारच्या चाळीस मागण्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यापैकी महत्वाच्या तेरा मागण्या या पूर्ण झालेल्या आहेत. या तेरा मागण्या या आज या या अठरा तारखेला पूर्ण झालेल्या आहेत. उर्वरित मागण्यांच्या संदर्भात चर्चा चालू राहील.